नमस्कार मायमाऊली, bhajan भक्ती विथ माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी गवळण सांगती गवळणीला अशी सुंदर गवळण म्हणणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब जरूर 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 करा. गवळण सांगती गवळणीला पुत्र झाला यशोदेला. गवळण सांगती गवळणीला पुत्र झाला यशोदेला. हो गवळण सांगती गवळणीला पुत्र झाला यशोदेला. गवळण सांगती गवळणीला पुत्र झाला यशोदेला. एक धावती एकी पुढे, एक वाटते सुंटवडे. एक धावते येते पुढे, एक वाटते सुंटवडे. गवळण सांगती गवळणीला पुत्र झाला यशोदेला. गवळण सांगती गवळणीला पुत्र झाला यशोदेला. हो गवळण सांगती गवळणीला पुत्र झाला यशोदेला. ताटी वाटी सुंटवडे, एक धावती येती पुढे. ताटी वाटी सुंटवडे, एक धावत येती पुढे. गवळण सांगती गवळणीला पुत्र झाला यशोदेला. गवळण सांगती गवळणीला पुत्र झाला यशोदेला. हो गवळण सांगती गवळणीला पुत्र झाला यशोदेला. अशी गलबला झाली दाशी जनी यला झाली. दाशी गलबला झाली दाशी जनी यला झाली. गवळण सांगती गवळणीला पुत्र झाला यशोदेला. गवळण सांगती गवळणीला पुत्र झाला यशोदेला. हो गवळण सांगती गवळणीला पुत्र झाला यशोदेला. गोपाल श्रीकृष्ण भगवान की जय. राधे राधे.